मॉर्निंग. आमच्या शिवांश आता झोपेतून उठला बघा. हो हा काय बाबू, ए बबडी बबडी ए बबडी लेन. हा बघा इथे आमची वाट बघतोय. रॉकी बाय बाय. येतो का रॉकी? येऊ का? बाबूकडे लक्ष ठेव. हा बाय. का आमचं झाड आत्ताच तोडलेलं आहे, कारण आम्हाला ना आता फरची बसवायची आहे. मग थोडं व्यवस्थित करून घेतोय. आणि त्याच्यामध्ये आमचा रॉकी बघा कसा भुकतोय. रॉकी, ए रॉकी, रॉकी इकडे बघ. <laughs> हा बघा किती चिडतोय. आणि हे बघा आमचं छानपैकी झाड किती सुंदर आहे ना. आणि दाखव का माझं पिल्लू कुठं बसलेलं आहे. हे बघा चिवांश, ए चिवांश, काय करतो बाई तू, काय करतो बाई तू? ए चकली, माझी बकली. तर असं फिरायला लागतं. मी घरी आले, घरी आल्यानंतर तो माझ्याकडे, मग नंतर मम्मीकडे. हा आहे आमचा शिवांश बबुडी. चला यायचं. जास्त हे झाडांची फुलं फार आवडतात, कारण हे ना म्हणजे असं की महादेवाला सफेद फुल जास्त आवडतं ना, मग आम्ही हे पण यूज करतो कधी मध्ये. हे कामात पण येतं. कामात म्हणजे <laughs> फुलं ते मला तोडायला अजिबात आवडत नाही. खूप सुंदर वाटतं. तुम्हाला आवडलं का? मक्खी बघा ही कशी बसते त्याच्यावरती रस प्यायला. आणि हा बघा आमचा हिरो, आमच्या घरातलं लहान बाळ.
ए तू काय युट्यूबला तो व्हिडिओ टाकला ना ताई?
लाईट तर लावा.
आई
आमची चुडेल बघा माझ्या मुलाच्या, माझ्या बाबूच्या जुळीमध्ये कशी झोपून फिरती. हा, सांग कुठे फिरायला जायचं म्हणे आपल्याला? अगं नाही काढा मी इकडे बघ.
या
ए. <laughs>
मिरची ह्या काय तो
समोर माझ्या बाबूच्या पॅन्टी.
हिला कोणी एवढे व्हिडिओ काढ.
तुम्ही पण खाला, चला रे.
काय तुम्ही नाही रिकामी.